शेतकऱ्यांना खते व बी बियाण्यांचा पुरवठा वेळेत उपलब्ध करून द्या, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. जनता दरबार घेऊन सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणार. तालुकास्तरीय खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांची कृषी विभागाने काळजी घेऊन जबाबदारीने त्यांना खते व बी बियाण्यांचा पुरवठा करावा. खतांचा साठा, बियाण्यांचे प्रमाण याची खात्री करून घ्यावी. पेरणीच्या वेळी खताचा तुटवडा भासणार नाही याची काळजी घेऊन संबंधित कृषी सेवा केंद्राच्या बाहेर खते व बियाण्यांची माहिती फलक लावून शेतकऱ्यांना खते व बी बियाण्यांचा पुरवठा वेळेत उपलब्ध करून द्या, अशी सूचना माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी अधिकाऱ्यांना दिले. ते उदगीर येथील तहसील कार्यालयातील तालुकास्तरीय खरीप हंगाम पूर्व आढावा बैठकीत बोलत होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे यांनी परवाच्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या भागाचे प्रशासनाच्या वतीने पंचनामे करण्यात आले असून शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मतदारसंघातील रस्ते, वीज, पाणी आदी योजनांचा आढावा यावेळी आमदार संजय बनसोडे यांनी घेतला. भविष्यातील पाणी टंचाईचा विचार करून वॉटर ग्रीड ही महत्त्वाकांक्षी योजना केवळ उदगीर मतदारसंघात असून यामध्ये समाविष्ट असलेल्या गावांना याचा फायदा होणार आहे. मतदारसंघातील समस्या सोडविण्याकरिता आता महिन्याला जनता दरबार घेऊन सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणार आहे. महाविस्तार ॲपचे शेतकरी बांधवांना कृषी विभागाच्या वतीने मार्गदर्शन करून त्यांना माहिती द्यावी. विश्वशांती बुद्ध विहाराच्या माध्यमातून उदगीरचे नाव जगामध्ये गेले आहे. त्यामुळे कालच्या एम पी एस सीमध्ये सत्तेचाळीस नंबरला आपल्या उदगीरचा प्रश्न विचारला गेला, ही समस्त मतदारसंघासाठी अभिमानाची गोष्ट आहे, असे मत आमदार संजय बनसोडे यांनी मांडले. यावेळी प्रशासनातील विविध विभागाचे अधिकारी, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार बांधव उपस्थित होते.